ओबीसी आरक्षणामुळे लांबणीवर पडलेली स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची सुनावणी आजही झालेली नाही. सुप्रीम कोर्टात पंचवीस फेब्रुवारीला पुढील सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडलेल्या आहेत. गेल्या पाच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. मुंबई, पुणे, सोलापूर, नाशिक, नागपूरसह अनेक महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे जवळपास तीन ते चार वर्षापासून तिथे प्रशासक राज आहे. सुप्रीम कोर्टातील तारीख पे तारीखने सुनावणी लांबणीवर ढकलत असल्याने निवडणूक ही लांबणीवर पडत आहे. वकील सिद्धार्थ शिंदे म्हणाले, कोर्टाने पंचवीस फेब्रुवारी ही तारीख दिली आहे. आज दोन्ही बाजू बोलायला तयार होते. पंचवीस फेब्रुवारीला जर सुनावणी झाली तरच एप्रिल मे महिन्यात निवडणुका होतील. त्यामुळे पंचवीस फेब्रुवारीची तारीख महत्वाची आहे. याचिकाकर्त्यांचे वकील देवदत्त पालोदकर म्हणाले, कुठल्याही पक्षात मतभेद नाहीत. पाच फेब्रुवारीला कोर्ट म्हणाले होते, मात्र त्या दिवशी दिल्लीच्या निवडणुका आहेत. त्यामुळे आता कोर्टाने पंचवीस फेब्रुवारी तारीख दिली आहे. मेहता यांनी राज्य सरकारच्या बाजूने सांगितले की मी तासाभरात माझे मत मांडतो, मात्र आज कोर्टाला जास्त वेळ नसल्याने पुढील तारीख पडली आहे.